मिरज शहरातील वंटमोरे कॉर्नर परिसरामध्ये पडलेल्या खड्ड्यामुळे रस्त्यांची अवस्था अत्यंत खराब झालेली आहे. या ठिकाणी असलेल्या खड्ड्यामध्ये गुडघाभर पाणी साचलं असून परिसरातील हॉस्पिटलमध्ये येणाऱ्या रुग्णांना तसेच नागरिकांना भयंकर त्रासाला सामोरे जावे लागत आहे. वंटमोरे कॉर्नर परिसराला तलावाचे स्वरूप आलं असून रिपीट वंटमोरे कॉर्नर परिसराला तलावाचे स्वरूप आलं असून मागील दोन महिन्यापासून मागणी करून सुद्धा बांधकाम विभागाचे अधिकारी दुर्लक्ष करीत आहेत. बांधकाम विभागाचे अधिकारी झोपा काढत आहेत काय, असा संतप्त सवाल संतोष माने यांनी उपस्थित केला आहे. वारंवार महानगर रिपीट वारंवार महापालिका प्रशासन बांधकाम विभागाकडे मागणी करून सुद्धा यांच्याकडून जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जात असल्याची तक्रार मिरज शहर परिवर्तन समितीच्या वतीनं करण्यात आली आहे. यावेळी मिरज परिवर्तन समितीचे संतोष माने यांनी येत्या दोन दिवसामध्ये सदर ठिकाणी रस्ता योग्य पद्धतीने केला नाही तर या खड्ड्यामध्ये जमा होणारे पाणी मिरज महानगरपालिका कार्यालय तसेच उपायुक्त यांच्या दालनात फेकण्याचा इशारा दिला आहे.